सगळं काढून घेतो, नाही तर त्याचं मुंडक आणि माझी कुऱ्हाड.
नारायण नारायण.
ए थांब, पुढं पाऊल टाकलंस तर खांडोळी करन. गुमान काय धन हिरे मोती सोनं नाणं असल ते टाक समजत.
ते सगळं तर मी केव्हाच टाकलंय.
कुठं टाकलंय? मला दिसत नाही ते.
आपल्याला दिसत नाहीत अशा पुष्कळ गोष्टी असतात.
म्हणजे मला काय दिसत नाही?
तुझ्या कृत्यामागे दडलेलं पाप, ज्यांना तू लुटलंस त्यांची हाय हाय, ज्यांचा तू प्राण घेतलास त्यांचे तळतळाट शाप.
त्याचा म्या कशाला विचार करू? मला फक्त माझं कुटुंब.
मग ज्यांना तू मारलंस लुटलंस त्यांना त्यांची कुटुंब नव्हती? त्यांच्या कुटुंबियांना काय वाटलं असेल? मला सांग, तुझ्या कुटुंबियांना काय वाटतंय याचा कधी विचार केलास का रे?
त्यातलं काय वाटायचंय? मौज मजा करतात ते.
आणि त्यांच्यासाठी पाप मात्र तू करतोय. त्याबद्दल तुला ज्या नरकयातना भोगाव्या लागतील त्यातला वाटा घेतील का ते?
प्रश्नच नाही, नक्की घेत्याल समधीच्या समधी.
हो ना? मग एकदा तसं त्यांना प्रत्यक्ष विचारून खात्री करून घेतली तर?
त्याची काय गरज आहे? मी सांगतो ना.
नाही, अवश्य सांग, पण त्यांना प्रत्यक्ष विचारून आल्यानंतर सांग. तोपर्यंत मी थांबतो इथे, जाणार नाही, विश्वास ठेव. नारायण नारायण.
हा गेलो आणि हा आलो बघ. हैसना समधी घरात. आणि तुम्ही बी थेट उत्तर द्यायचं. अगोदर तुम्ही समजे मला सांगा, म्या तुम्हाला सुखात ठेवण्यासाठी समधी पाप करतो तर तुमचा वाटा आहे का नाही?
नाही नाही, असं नाही म्हणता येणार. हे बघ, तू मिळवता होईपर्यंत कसा का होईना मी संसार केला. त्या येळी तुला काय सांगितलं नाही मी. आता संसार तुझा झाला.
मग काय,
आता आम्हाला सांभाळण्याचं काम तुझं, त्यासाठी तू काय करतो ते तुझं तुझ्या जवळ बाबा.
बाबा, आई, तुम्ही बोलताय हे?
व्हायचं का उलट तुमच्या पापात वाटेकरी करायचं? काय रे पोरांनो?
मग काय तर, हे पाप आम्ही थोडंच करतो.
मग पापही सगळं तुमचंच, त्यात आमचा मुळीच वाटा नाही.
अहो तुम्ही काय करता त्याच्याशी आमचा काय संबंध?
तू काय करतो ते तुझं
आता तुम्ही मला सुखात ठेवायचं का उलट तुमच्या पापात वाटेकरी करायचं.
मला मला क्षमा करावी गुरुदेव, माझं चुकलं. पापाचा वाटा घ्यायला कोणीच तयार नाही.
आज ते तुझं तुला कळालं ना, हे बरं झालं. अरे जग हे असंच आहे.
मग या जगात खरं काय?
नारायण तोच एक खरा. त्याची अनेक रूप, अनेक अवतार, त्यात रामप्रभू करुणा सागर. त्यांचं दर्शन दुःख हारक, त्यांची कृपा दैन्य निवारक, त्यांचं नाम त्रिखंड तारक.
मग ते मला पण तारतील?
निसंशय. बस बस, ह्याच क्षणी ह्या पवित्र स्थानी बस. कर उच्चार त्या पापनाशक उद्धारक नामाचा. म्हण राम राम राम.
रा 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 मरा मरा म मरा. मला नाही जमत.
काही अवघड नाहीये. मी सांगतो ना ते कर. मला सांग, जंगलातून धनवान माणसं जाताना तू अडवतोस तेव्हा काय म्हणतोस? म्हणतोस ना, जे काय असेल ते निमूटपणे द्या, नाहीतर बास.
मरा
हे तर तुला उत्तम जमत. तेच म्हण, मनोभावे जप कर. म्हण
मरा मरा मराम राम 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 राम.
मरामराच राम राम कधी झालं ते कळलंच नाही. दिवस, महिने, वर्ष, शतक, सहस्त्रक कधी ओलांडली गेली ते समजलंच नाही. रत्नाकर रामनामाच्या अमृत सागरात नखशिखांत बुडून गेला. स्वतःच्या तहान भुकेची त्याला शुद्ध राहिली नाही. अस्तित्वाचं, शरीराचं भान उरलं नाही. देहाच्या चहूबाजूंनी मुंग्यांनी प्रचंड वारुळ बांधलं. त्यातून धीर गंभीर भाव भिजला आवाज येत राहिला. कित्येक वर्षांनंतर तिथून जाणाऱ्या नारद मुनींना रामनाम ऐकू आलं आणि ते थबकले. शोध घेतल्यावर त्यांना कळलं, हा नामघोष या वारुळातून येतो आहे. रत्नाकराच्या आठवणीनं त्यांनी लगबगीनं वारुळ दूर सारलं.
ये ये अजोड राम भक्त, महान तापसी रत्नाकरा, बाहेर ये.
तपश्चर्या सुफळ संपूर्ण झाली. विश्वातला आद्य संस्कृत ग्रंथ रामायण त्यांनी लिहिला. वारुळ म्हणजे वल्मिक, त्यात राहिलेले म्हणून वाल्मिकी ऋषी म्हणून ते प्रसिद्ध झाले. त्यांची अपार निष्ठा, अजोड ज्ञान साधना, अत्युच्च उपासना, अद्वितीय ग्रंथरचना आणि अनन्य साधारण भक्तिभावना पाहून सर्वश्रेष्ठ धनुर्धारी, त्रिखंड त्राता, कैवल्यदाता, राजाधिराज, दयाघन असणाऱ्या श्रीरामप्रभूंनी प्रसन्न होऊन वाल्मिकी मुनींना कृतार्थ करण्यासाठी प्रत्यक्ष मंगल दर्शन दिलं.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. ध्वनिमुद्रण.